गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा म्हणतात कारण व्यास हे समाजाचे खरे गुरु होते. व्यासोच्छिष्टं जगत सर्वम असं मानलं जातं, म्हणजे व्यासांनी इतकं सर्वस्पर्शी लिहिलं आहे की त्यांनी जणू अख्खं जग उष्टावलं आहे. आता नव्याने लिहिण्यासारखं काही नाही. या दिवशी त्यांचा जन्म झाला म्हणून गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असे म्हणतात. त्याचबरोबर आजच्या दिवशी त्यांनी वेदांचं विभाजन केलं म्हणून त्यांना वेदव्यास असेही म्हणतात. गणितातही परिघावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषेला जीवा म्हणतात आणि व्यास ही वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असते. तसंच आपल्या ज्ञानरूपी वर्तुळाच्या इतिहास आणि उपदेश या दोन बिंदूंना जोडणारी सर्वात मोठी रेषा म्हणजे महर्षी व्यास आहेत. आजही आपण जिथून ज्ञान दिलं जातं त्या जागेला किंवा मंचाला व्यासपीठ म्हणतो, ते याचसाठी. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.